नमस्कार मित्रांनो, Rahul Goat Farm YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमधून आपण कोणत्या जातीच्या सुबाबळीमुळे हजारो लाखो शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे हे आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मी मित्रांनो तुम्हाला मला स्वतःला आलेला अनुभव सांगत आहे आणि आता मी तुम्हाला गावरान सुबाबूळबद्दल माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, आम्ही सुरुवातीला काय केलं तर सुरुवातीला आम्हाला subabul लागवडीमधला काहीही अनुभव नव्हता. सुबाबळीमधला काहीही अनुभव नसल्यामुळे आम्ही काय केलं, बांधाला जी सुबाबळीची झाडे होती त्याच्या बिया घेतल्या आणि शेतामध्ये लावून दिल्या. शेतामध्ये लावून दिल्यामुळे मित्रांनो काय झालं तर त्यामधल्या गावरान सुबाबळीच्या बिया लावल्यामुळे काय व्हायचं तर बऱ्याच बिया ह्या उगवायच्या नाहीत. जवळजवळ ऐंशी टक्क्यापर्यंत बिया उगवत उगवत नव्हत्या. मेन म्हणजे आम्हाला subabul कसे लावायची ही माहिती नव्हती आणि त्याची प्रोसेस पण आम्हाला काहीच माहिती नव्हती. त्यामुळे आम्हाला काय वाटायचं, आमच्या शेतामध्ये सुबाबळीच्या बिया ह्या उगवत नाहीत किंवा येत नाहीत. पण मित्रांनो, असं काही नाही, गावरान बिया या खूप कठीण असतात आणि या गावरान बियांची मित्रांनो वाढ खूप कमी आहे आणि चारा पण खूप कमी निघतो आणि त्याची जी साल असते त्या साल शेळ्यासुद्धा खात नाहीत. तर मित्रांनो, मी तुम्हाला दुसऱ्यांचं ऐकून किंवा असं तुम्हाला मी काहीही सांगत नाही, मी माझा स्वतःचा अनुभव सांगत आहे. माझ्या फार्मवर आलेले अनुभव मी तुम्हाला आमच्या चॅनलद्वारे मी तुम्हाला सांगत असतो. तर मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक शेळी पाल पालकांना मी सांगत असतो की गावरान बिया या लावून तुम्ही फसू नका. मित्रांनो, गावरान बियाण्यामध्ये आणि संकरित बियाण्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. आता जो तुम्ही मित्रांनो व्हिडिओमध्ये जो सुबाबळीचा प्लॉट बघताय हा संपूर्ण संकरित सुबाबळीचा प्लॉट आहे. या सुबाबळीच्या प प्लॉटला मित्रांनो चार वर्ष पूर्ण झाली. खूप मस्त असा हा प्लॉट आलेला आहे. मित्रांनो, मी आपल्या शेतामध्ये गावरान बिया ह्या येत येत नाहीत म्हणून मी जर हा सुबाबळीचा जर प subabul लागण करायचा जर मित्रांनो नाद मी सोडून दिला असता तर हा प्लॉट सध्या आला नसता. कारण मी बऱ्याच ठिकाणी चौकशी करून ह्या संकरित जातीच्या बिया ऑर्डर करून मागवून मी ह्या हा प्लॉट असा आणलेला आहे. हा एक एकराचा प्लॉट आहे. तुम्हाला सुद्धा खात्रीशीर संकरित subabul बियाणे पाहिजे असतील तर आम्हाला तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. सर्व राज्यामध्ये आम्ही बियाणे हे पुरवत असतो.
कारण मित्रांनो, शेळी पालकांचे नुकसान होऊ नये म्हणून मी मला आलेला अनुभव सांगतोय. गावरान subabul लावू नका, संकरित subabul लावा. कारण गावरान subabul लावून बऱ्याच बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. कारण मला बऱ्याच शेळीपालकांचे फोन येत असतात की आमचे आम्ही गावरान subabul लावून फसलो आहे, आमची एक दोन वर्षे फुकट गेले आहेत, आता आम्हाला सांगा आम्ही कोणते subabul लावू. तर मी त्यांना सरळ सांगतो की तुम्ही संकरित subabul लावा म्हणून. मित्रांनो, माझं एकच म्हणणं आहे की आपला शेळीपालक हा शेळीपालकाची एक दोन वर्षे वायपट जाण्यापेक्षा सुरुवातीला तुम्ही संकरित subabul जर लागण केली तर तुमची एक दोन वर्षे नव चार वर्षे नाही पाच वर्षाची तुमची फुकाट जाणार नाहीत. तुम्हाला चार महिन्यामध्ये सुबाबळीचा चारा घालायला चालू होईल तुम्ही जर संकरित सुबाबळीची लागण केली तर. आणि मित्रांनो, जर तुम्ही गावरान subabul लागण केली तर तुम्हाला चारा पण येणार नाही आणि तुमचं शे शेळीपालनाचं तुमचं नियोजन सर्व बिघडेल आणि तुम्हाला त्यामध्ये इंटरेस्टसुद्धा राहणार नाही. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी आम्हाला कॉल करा, व्हॉट्सअप करा आणि असेच व्हिडिओ आमचे बघत राहा. आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.